हॅलो फ्रेंड्स, उन्हाळा तर चालू झालेला आहे आणि आंबे आणि कैऱ्या पण आलेल्या आहेत. तर मग या उन्हाळ्यामध्ये तुम्ही विदर्भ स्टाईल कैरीची लुंजी बनवणार आहात की नाही? तर मग आज मी तुमच्यासाठी कैरीची लुंजीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तीही विदर्भ स्टाईल. अर्थातच विदर्भामध्ये उन्हाळ्यामध्ये जेही लग्न असतात त्यामध्ये हमखास बनवली जाणारी कैरीची लुंजी म्हणजेच मेथांबा, तिथं लुंजीच बोलतात आणि ही अप्रतिम लागते. सर्वांची नजर या लुंजीवरच असते की आपल्या पात्रात लुंजी कधी येणार आणि ते आपल्याला किती जास्त मिळणार, कारण याची चव काही न्यारीच आहे आणि तेही पंक्तीमधली म्हटली तर अर्थातच भन्नाट लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे आणि जी जी लुंजी आहे ती खूप दिवस कशी टिकावी त्याचे छोटे छोट्या टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत, एक पाव कैरी आहेत, एक पावला थोडीशी जास्त आहे. जर गावरान आंब्याची कैरी असेल तर फारच छान, त्याची लुंजी खूप छान होते. आणि ती कटिंग जी आपली लोणचं बनवण्याची जी ही असते त्याने ते कट करून आणले तर त्याची लुंजी खूप छान होते. आता याच्यामध्ये जे आतून हे आहे कधी कधी निघत नाही, कारण तो आंबा पिकावर म्हणजे कैरी कैरीचा आंबा तयार होतो, त्यामुळे ते जी गा हे असते टोळ असते त्याच्यामधली तीही होते, म्हणजे आपल्याला सहसा ती कापल्या जात नाही, त्यामुळे आपल्याला वरची साईडचा जो हे आहे आंब्याचा तोच घ्यावा लागतो. तर बघू शकता एक निघालेला आहे, तर मी ते पण कट करून दाखवते आहे. शक्यतो खूप अशी कडक ही राहते ही टोळीचं, तर नका करू, हाताला लागण्याची शक्यता राहते. पण लग्न समारंभामध्ये म्हणजे अशी ती क्वां जास्त क्वांटिटीमध्ये असते आणि ते शक्यतोवर त्या यानेच कट करतात, जी गावाला ते आंबे कापायची ही असते कात्री त्यानेच कट करतात. तर अशा प्रकारे पूर्ण आंबा स्वच्छ करून कापून घेतलेल्या आहेत. फोडी थोड्या मोठ्या ठेवायच्या जेणेकरून ते छान म्हणजे व्यवस्थित हे होतात, अगदी अगदी ओव्हरकुक होत नाही. साहित्य आणि प्रमाण स्क्रीनवर दिलेलं आहे त्याप्रमाणे घ्यायचं. गूळ घेतलेला आहे, जवळपास एक पावला थोडासा कमी घेतलेला आहे कारण गूळ जास्त गोड आहे. थोडासा कमी गोड असेल किंवा साखर वापरत असाल तर तुम्ही तिथे दीड वाटी साखर वापरा. आणि गुळाचं प्रमाण मी हा मोठी एक वाटी गूळ आहे. तर सर्वात आधी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं. तुम्ही याच्याऐवजी थोडंसं तूप वापरू शकता, थोडं अगदी, आणि तेल तूप असं मिळून वापरू शकता, पण मी फक्त तेलाचीच बनवली आहे.
तर तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर इथे मी तीन माप तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं जास्त टाकलेलं आहे कारण हा आंबा थोडासा टिकावा त्यासाठी, म्हणजे तो कैरीची जी लुंजी आहे, मेथा आंबा आहे, तो टिकून राहावा त्यासाठी थोडंसं जास्त प्रमाणात तेल टाकायचं. आता इथे मोहरी टाकलेली आहे अर्धा चम्मच, मेथीदाणे आहेत पाव चम्मच, अर्धा चम्मचला थोडं जास्त सोप टाकलेले आहे, चार ते पाच लवंग, अर्धा चम्मच जिरे टाकलेलं आहे आणि दालचिनीचे असे दोन तुकडे घेतले ते टाकले. याने ना टेस्ट म्हणजे त्याचा स्वाद जो आहे तो खूप छान येतो. आणि तेजपान आहेत चार ते पाच ते टाकले. चार विलायची आहेत त्या कुटून फक्त अशा त्याचे तोंड हे करून घ्यायचे, म्हणजे ओपन केल्यानंतर त्याचा छान सुगंध असा पूर्ण फोडणीमध्ये जातो, म्हणजे लुंजीमध्ये छान असा सुगंध येतो. आणि दोन चिमूट हिंग आहे, हिंग टाका, त्याने छान फोडणीला चव येते. आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली कैरीच्या फोडी टाकलेल्या आहेत. तेलामध्ये छान हे दोन एक मिनिट छान परतून घ्यायच्या. तुम्हाला जर लुंजी म्हणजे मेथा आंबा थोडा जास्त दिवस टिकवायचा आहे, म्हणजे एखाद महिना दोन महिनेही फ्रीजमध्ये हा टिकतो, तर त्यासाठी छोटीशी टिप सांगणार आहे मी. तर काय करायचं, आपण जेव्हा हे फोडी टाकतो ना तेव्हा ह्या तेलामध्ये व्यवस्थित होऊ द्यायच्या, म्हणजे आता पाण्यामधून काढून लगेच तेलामध्ये टाकलेले आहेत, तर त्याऐवजी तुम्ही त्या पाण्यातून काढून पुसून घ्या, म्हणजे पाण्याचा अंश नाही राहणार. आणि ह्या तेलामध्ये छान दोन एक मिनिट छान फ्राय होऊ द्या, म्हणजे त्याचं जे मॉइश्चर राहते ते थोडं कमी होतं. आणि फोडणी तर आपली छान खमंग बसलेली आहे, त्याच्यामुळे त्या कैरींच्या फोडींनाही त्याचा खूप छान असा सुगंध येतो. आता दोन मिनिटानंतर बघू शकता थोडासा रंग हे होतो, म्हणजे ही थोडी शिजण्याच्या वाफेमुळे थोडीशी शिजण्याच्या प्रोसेसमध्ये येते. दोन मिनिट छान तेलामध्ये परतल्यानंतर इथे सुके मसाले आहेत, धने जिरा पावडर, हळद मीठ, लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला आहे, अगदी पाव चम्मच आहे. अगदी ऑप ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण मसाल्याला म्हणजे जे आपण ग्रेव्ही याला थोडीशी ग्रेव्ही राहते तर त्यालाही चव अशी खूप छान येते. आणि आंब्याच्या फोडी आहेत, जे कैरीच्या फोडी आहेत त्यालाही छान चव येते. त्यामुळे धने जिरे पावडर आणि थोडासा गरम मसाला टाका, त्याने तुमची लुंजीची चव अप्रतिम येणार. आणि आता तुम्ही बघू शकता, जर कुणाला गोड चालत नसेल तर यामध्ये थोडंसं मीठ टाका आणि बघू शकता तुमची मस्तपैकी भाजी म्हणा कैरीची तयार आहे.
तर आता याच्यामध्ये आपल्याला भाजी नाही बनवायची, लुंजी बनवायची, त्यामुळे मी इथे अर्धी वाटी पाणी टाकलं. जास्त पाणी नाही टाकायचं, फक्त अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि ते मिक्स करून त्यावर झाकण ठेवून पुन्हा ते आपण दोन ते तीन मिनिट म्हणजे आपण बघायचं की तो आंबा आपला कुठपर्यंत शिजलेला आहे. आपला आंबा पूर्ण जी कैरी आहे कैरीच्या फोडी त्या ऐंशी टक्के शिजल्या पाहिजे. त्यानंतर आपण त्यामध्ये पुढचं म्हणजे सामान ॲड करू जे राहिलेलं आहे ते. कैरीच्या फोडी म्हणजे लुंजीचे जे फोड आहेत ते आता सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेले आहेत, म्हणजे अगदी दोन मिनिट दोन मिनिटानंतर हे शिजून जाणार. तर आता त्या प्रोसेसमध्ये त्या स्टेजमध्ये आपण याच्यामध्ये मी गूळ ॲड केलेला आहे. तुम्ही बघू शकता एक वाटी असा गूळ आहे हा. आणि साखरचं प्रमाण झालं तर तुम्ही इथे एक वाटीच्या वरती म्हणजे सव्वा वाटी किंवा दीड वाटी ठेवा, किंवा मग तुम्ही कैरी आंबटच्या प्रमाणानुसार थोडीशी ॲड करू शकता कमी अधिक. आता हे हा आंबा एवढा आंबट नाही आहे कैरी, त्यामुळे मी त्याच्यामध्ये कमी ॲड केलेला आहे गूळ. तुम्ही थोडं वाढवू शकता. आणि दोन मिनिटानंतर बघू शकता झाकण ठेवल्यानंतर त्याला पुन्हा पाणी सुटलेलं आहे गुळाला. आणि चेक करते बघू शकता अगदी ओव्हरकुक नाही झालेला आहे आणि परफेक्ट शिजलेला आहे. हे बघा व्यवस्थित असा शिजलेला आहे, एकदम असा गलगलीत नाही झालेला आहे. तर आपली कैरीची लुंजी बनून तयार झालेली आहे. आणखीन ही एखाद मिनिट थोडंसं याचं मला असं वाटतं आहे की त्याचं थोडंसं पाणी जो पाक आहे तो म्हणजे होऊ द्यायचा आणखीन एखाद मिनिट. त्यामुळे मी ते गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेली आहे आणि त्याच्यावर ते होऊ देते आहे. आणि अशी या पद्धतीने विदर्भ स्टाईल विदर्भाच्या लग्नाच्या पंक्तीमध्ये बनवली जाणारी कैरीची लुंजी तयार झालेली आहे. तर काय मग तुम्हाला आवडलीच असणार आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करा. नवीन असतील दादाताई ज्यांनी आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. आता तुमची कैरी किती दिवस ही कैरीची लुंजी टिकणार, तर तुमची ही कैरीची लुंजी जी आहे बनवलेली अशा पद्धतीने बनवली तर ही आरामशीर दोन महिने फ्रीजमध्ये व्यवस्थित टिकते, अजिबातही खराब होत नाही. तर नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. नवीन असतील दादाताई त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.